नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जीवनातील संकटांचा सामना करण्यासाठी शिवरायांचाच आदर्श प्रमाणभूत - महिंद गुरुजी. मातृशक्तीचे श्री प्रतापगडीचे मंत्रयुद्ध अभ्यास शिबिर संपन्न. माजलेला एक अफजल मोठ्या हिकमतीने जावळीच्या खोऱ्यात आणवून समूळ संपवणाऱ्या छत्रपती शिवरायांचे प्रतापगडचे युद्ध आत्मसात करण्याची गरज शिवचरित्राचे गाढे अभ्यासक डॉक्टर संदीप महिंद गुरुजी यांनी व्यक्त केली. गेल्या बारा वर्षापासून प्रचलित असणाऱ्या दुर्गाभ्यास शिबिराच्या समारोप प्रसंगी शिवरायांनीच वसवलेल्या व घडवलेल्या शौर्यभूमी प्रतापगडाच्या भवानी मंडपात ते बोलत होते. बेळगावसह महाराष्ट्राच्या नऊ जिल्ह्यातून आलेल्या शेकडो मातृशक्ती व मुलांचा सहभाग होता. भल्या पहाटे पसरणीच्या घाटातून प्रवास करून सारे शिबिरार्थी तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र महाबळेश्वरला पोहोचले. देवाचा अभिषेक व काकड आरती झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे पासष्टच्या सूर्यग्रहणास आपल्या मातोश्री व सोनोपंत डबीरांच्या करवलेल्या सुवर्ण तुलेचे महत्त्व समजून घेऊन सर्वांनी कृष्णाई व सप्तगंगा मंदिराचे विज्ञाननिष्ठ स्थापत्य अभ्यासले. कृष्णाई मंदिराच्या पाठमोरी पृष्ठभूमीवर उगवणाऱ्या सूर्यनारायणाचे दर्शन घेऊन सारीच दुसऱ्या दिवशीच्या पायी वाटचालीने वाटचालीसाठी सिद्ध झाले. माहुलीचा कृष्णा वेण्णा संगम, वाईची कृष्णा नदी ते कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री, भागीरथी, सरस्वती यांच्या उगमस्थानापर्यंतचा प्रवास असा एकाच दुर्गाभ्यास शिबिरात नदीचा संगम, पात्र ते उगम रचनेत अभ्यासता आला. ऐतिहासिक रणतोंडी घाट उतरून सारे पथक घोगलवाडी मार्गे पारच्या इतिहासकालीन कोयना नदी पुलाजवळ पोहोचले. ऐतिहासिक घाटवाटेने आलेल्या शिणवट्याला कोयनेच्या थंडगार मधुर जलाने शांत करवून आई रामवरदायिनीच्या आशीर्वादाने पुनीत झालेल्या पार्वतीपुराचा निरोप घेऊन शिवरायांच्या चाणाक्ष नजरेने हेरलेल्या भोरप्याच्या डोंगरावर उभारलेल्या प्रतापगडाचा अभ्यास करण्यासाठी सारेच शिवभक्त शिबिरार्थी पथक नवोत्साहित झाले. ठकासी महाठक धटासी उद्धट ही समर्थ उक्ती शब्दशः व्यवहारात उतरवणाऱ्या शिवरायांनी पराकोटीच्या दूरदृष्टीने उभारलेल्या प्रतापगडाला अभ्यासताना प्रत्येकजण भारून गेला. एकंदर प्रतापगडचे मंत्रयुद्ध हे मातृशक्ती केंद्रित दुर्गाभ्यास शिबिर यशस्वी करण्यासाठी बाळासाहेब पांचाळ, अरुण आप्पा शिंगरे, राजेंद्र धोत्रे, सचिन गुजर, आर्यन दवे, स्वप्नील दवे, वैभव शिंगरे यांनी बैठका घेतल्यानंतर दोन टेहळण्या करून मार्ग सुकर केला. स्थानिक व्यवस्थेत विजय नायडू, दीपक बावळेकर, राजू पुजारी, राजाभाऊ गुजर, पत्रकार राजेश सोनकर, आनंद उत्तेकर, आनंद पटवर्धन, दीपक प्रभावळकर, गणेश तात्या जगताप यांनी मोलाचा सहभाग घेऊन शिबिर सुंदररित्या पार पाडले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी राजेश सोनकरसह तृप्ती भोईर, महाबळेश्वर.
ह्या रस्त्याने आपल्याला बस येणार तिथं.
शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती शंभू महाराज की जय, भारत माता की जय, हर हर
आणि ज्यांना कुणाला हात पाहिजे असेल
आद्या आद्या आधी मध्ये.